नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन अपडेटबद्दल माहिती पाहणार आहोत. तर पहा, ती माहिती कुठली आहे ते पाहूया. आदिवासी विकास विभाग भरती 2024 जाहीर सूचना. तर पहा, आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे व 611 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यापैकी खालील पदनामाची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर पहा, वार्डन, सुप्रिटेंडंट मेल आणि फिमेल यांच्यासाठी पोस्ट होत्या. तर त्याची जी एक्झाम डेट आहे तर ती आलेली आहे. एक्झाम डेट जी आहे ते 9 एप्रिल 2025 रोजी तुमची एक्झाम होणार आहे. तर पहा, समोर काय म्हटलेलं आहे की उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, परीक्षाचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ www.maharashtra.government.in यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाईल. तर पहा, जे तुमची ठिकाण, प्रवेशपत्र आणि सगळ्या गोष्टी माहिती जी आहे हे त्या वेबसाईटवर तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. तर प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करून घ्यावे असं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदासाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल असं सांगण्यात आलेले आहे. तर म्हणजे हे एकच एक्झाम असणार आहे तुमची सर्व पोस्टसाठी, पण तुम्हाला इथं तुमचे जे मार्क्स आहे ते तुमच्या मार्क्सनुसार अवलंबून असणार आहे. एकच एक्झाम असणार आहे सर्व पोस्टसाठी आणि तुमची निवड होणार आहे. तर ठीक आहे, ही होती एक नवीन अपडेट. तर आदिवासी विभाग 2025ची ही जाहीर सूचना आहे. तुमची एक्झाम डेट आहे लवकरच 9 एप्रिलला. तर तयारीला लागा. ज्यांचं ज्यांचं वाटत असेल की एक्झाम लांब होईल किंवा दूर जाईल हे असा विचार न करता तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, सातत्य ठेवा, म्हणजे तुमचा रिझल्ट नक्कीच येण्यास तुम्हाला यश येईल तुम्हाला नक्कीच. तर ही होती एक आजची जाहिरात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद.